नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. येथे आज आपण बनवणार आहोत ज्यूसी आणि फ्रुटी असं फ्रूट कस्टर्ड. बनवायला सोपं आहे. बाहेरून आईस्क्रीम विकत आणण्यापेक्षा घरच्या सामानात बनवून तयार होणारं. एक वेळेस कस्टर्ड पावडर आणून ठेवलं की मग फळासोबत आईस्क्रीमचा स्वादही त्यात मिळून जातो आणि मुलंही आवडीने खातात. सो हेल्दी असं आपलं आजचं फ्रूट कस्टर्ड असणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतले आणि घरात असलेले ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे जे फळ होते ते आपण कट करून साईडला ठेवून दिलेले आहे. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देऊया, तोपर्यंत आपलं दूध येथे उकळायला ठेवायचं आहे. आता याच दुधामधलं थोडंसं दूध आपण कस्टर्ड पावडरमध्ये टाकून घेऊयात आणि त्याला मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत आपल्या दुधाला इथे उकळी येईल चांगली. चांगली उकळी आली की आपण त्यामध्ये ते कस्टर्ड पावडर टाकून मिक्स केलेलं दूध या टाकून देणार आहोत. व्यवस्थित चांगली उकळी आलेली आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊयात. कस्टर्ड पावडर यासाठी टाकायचं की जेणेकरून ते आपल्या दुधाला एक फ्लेवर देतं आणि त्याचबरोबर थोडंसं थिकनेस येते आणि आईस्क्रीमसारखा फ्लेवर येतो यासाठी. जर उपवासासाठी बनवणार असाल मंडळी तर त्यासाठी काय करायचं आहे, कस्टर्ड पावडरऐवजी तुम्ही साबुदाणा असतो त्याला थोडंसं भाजायचं आहे आणि त्याला आपल्याला मिक्सरमध्ये चांगली त्याची पावडर करायची आहे आणि ते पावडर आपल्याला दुधामध्ये मिक्स करून असेच दुधामध्ये टाकून द्यायचे आणि थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. त्यानेही थोडासा घट्टसरपणा येतो आणि उपवासाचा फ्रूट कस्टर्ड बनवून तयार होतं. आता चांगल्या पद्धतीने याला उकळी येऊ देऊयात. चांगलं घट्टसर असं आपलं हे कस्टर्ड बनवून तयार होतं. नंतर मग आपण त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे जर बनवलं तर लहान मुलं खूप आवडीने खातात. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. जास्त खर्च लागत नाही, घरच्या सामानात बनवून तयार होतं. फळं असतातच उन्हाळा म्हटल्यानंतर खूप सारी येतात या सीझनमध्ये. सो नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता येथे आपण मंडळी चांगलं असं आपलं हे कस्टर्ड बनवून तयार झालेलं आहे. चवीनुसार आपण यामध्ये साखर ॲड करून घेऊयात. साधारण साडेचार चमचे साखर मी इथे वापरले आहे. मोठ्या चमच्याने साडेचार चमचे घेतलेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता साखर विगरेपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित उकळू द्यायचं आहे आणि नंतर मग आपण त्याचा गॅस बंद करून घेऊयात आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. बघू शकता साखर चांगली विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर एक दोन मिनिटे व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया, जेणेकरून साखर व्यवस्थित विरघळली जावी आणि नंतर मग आपण याचा गॅस बंद करून घेणार आहोत.
चांगली साखर विरघळली आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि एक अर्धा पाऊण तास तरी आपल्याला याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच मग आपण त्यामध्ये सगळे फ्रूट्स ॲड करणार आहोत. त्याआधी फ्रूट्स ॲड करायचे नाहीत. गरम ह्याच्यात थोडंसं थंड होऊ देऊयात. एक एक अर्धा ता पाऊण तासानंतर तुम्ही बघू शकता थंड झालेलं आहे कस्टर्ड आपलं. आता त्यामध्ये आपण सगळे फ्रूट्स ॲड करून घेऊयात. एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण कस्टर्ड टाकून घेतलेला आहे. सगळे फ्रूट्स ॲड करून घेऊयात. साल काढू शकता किंवा सालीसहितच टाकलेले केव्हाही चांगले. फक्त फ्रूट्स कट करते वेळेस एकदम स्वच्छतेने आधीच धुवून घ्या, जेणेकरून त्यावर असलेली घाण ती व्यवस्थित निघून जाईल. आणि बाकी सगळे फ्रूट्स आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. इथे ॲपल, त्याचबरोबर डाळिंब, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, बनाना घातलेला आहे आणि थोडेसे टरबुजाचे काप होते तेही आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आणखीन थोडंसं कस्टर्ड त्यावर टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि मंडळी, अशा प्रकारे आपलं हे फ्रूट कस्टर्ड बनवून तयार झालेलं आहे. साधारण एक एक दीड तास आपण फ्रीजमध्ये याला ठेवायचं आहे खालच्या कप्प्यात, जेणेकरून व्यवस्थित एकदम थंडगारपणा येईल आणि त्याचा फ्लेवर एकदम मध्ये उतरेल. आस्वाद घ्या. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.